नमस्कार. इकडे भूमी ही पारितोषच्या घरी आलेली असते आणि पारितोषच्या बाळाला ती खेळवत असते. बाळ खूप रडत असतं म्हणूनच भूमी आलेली असते आणि पारितोष आणि अबोली त्यांची ॲनिव्हर्सरी असते, ती ॲनिव्हर्सरी बाहेर सेलिब्रेट करत असतात. ते कानामध्ये हेडफोन्स लावून म्युझिक ऐकत असतात, त्यांना काहीच ऐकू येत नाही. ते खूप गप्पा मारतात, केक कटिंग करतात आणि खूप ते एन्जॉय करत असतात. थोड्या वेळाने ते हेडफोन्स काढतात, तेवढ्यात त्यांना त्यांच्या बाळाच्या रूममधून कसला तरी आवाज येतो. तेव्हा पारितोष म्हणतो, कोण असेल, कसला आवाज आला असेल, म्हणून दोघं बघायला येतात. तर अमोली पुढे असते. अमोली म्हणते, पारितोष ही बघ. आता पारितोष सुद्धा बघतो तर भूमी. पारितोष म्हणतो, भूमी तू इथे? अमोली म्हणते, तू कशाला इथे आली आहेस? अगं तुला समजत नाही का, आम्ही तुझ्यापासून आमच्या बाळाला लांब ठेवतोय. आम्ही मुद्दाम तुझ्यापासून आमच्या बाळाला लांब ठेवतोय, कारण जेणेकरून तुझी दृष्ट लागू नये आमच्या बाळाला, तुझी सावली पडू नये आमच्या बाळावर, म्हणूनच आम्ही करतोय. त्या दिवशी तुझ्याकडून आम्ही आलो आणि आमचं बाळ खूप रडत होतं, रडायचं थांबत नव्हतं, तुझीच दृष्ट लागली आमच्या बाळाला, म्हणूनच मी पारितोषला सांगितलं की त्या भूमीला आपल्या बाळापासून लांब ठेवायचं, तुझी सावलीसुद्धा आपल्या बाळावर पडू द्यायची नाही. कळत नाहीये का तुला, आम्ही तुला मुद्दाम लांब ठेवतोय आमच्या बाळापासून, तू का आमच्या बाळाला सारखी सारखी भेटतेस, ते सुद्धा असं चोरून? एक मिनिट, म्हणजे तू आमच्या बाळाला चोरायला आली होतीस का? तर इकडे आता आकाशला जाग येते आणि तो बाजूला बघतो तर भूमी नसते. तो पटकन उठतो आणि म्हणतो, भूमी भूमी भूमी, आणि तो घरभर भूमीला शोधतो, पण भूमी काही त्याला सापडत नाही. अथर्व आणि तो मनूला सुद्धा विचारतो, त्यांना सुद्धा टेन्शन येतं की भूमीताई कुठे गेली असेल. आता आकाश म्हणतो, आता एकच मार्ग आहे, ती पारितोषच्या घरी गेलेली असेल. म्हणून आकाश हा तो सुद्धा रात्री इकडे पारितोषच्या घरी यायला निघतो. आणि इकडे अमोली ही भूमीला खूप काही बोलत असते, भूमीला खूप वाईट वाटत असतं, भूमी रडत असते. आता अमोली म्हणते, अगं सांग ना, माझ्या बाळाला चोरून न्यायला आली होतीस ना तू, बाळ चोरणारी आहेस का तू, चोर आहेस तू, चोर. आता अमोली असं बोलताच तेवढ्यात तिथे आकाश येतो आणि आकाश जोरात ओरडतो, अमोली काय बोलतेस तू, माझ्या भूमीला चोर बोलतेस, असं म्हणून तो अमोलीच्या कानाखाली वाजवतो, तिचं थोबाड फोडतो आणि म्हणतो, तुझी हिंमत कशी झाली माझ्या बायकोला चोर म्हणायची, अगं चोरटी नाहीये. तेव्हा अमोली म्हणते, तुझी बायको चोरटीच आहे, चोरून आमच्या घरात शिरली आणि माझ्या बाळाला भेटली ती, ती माझं बाळ चोरून नेण्याचा प्रयत्न करत होती. तेव्हा आकाश म्हणतो, shut up, just shut up Amoli. Paritosh बोल ना तू काहीतरी, तुला माहीत आहे ना भूमी कशी आहे ते, भूमी असं करू शकते का? तेव्हा पारितोष म्हणतो, अरे आकाश, मग भूमी ही अशी चोर पावलाने घरात का घुसली आम्हाला न सांगता? तेव्हा भूमी म्हणते, अरे पारितोष बघ मी तुला किती फोन केले, तुमच्या घराची किती बेल वाजवली, तुम्ही काहीच रिस्पॉन्स दिला नाही, म्हणून मला असं यावं लागलं. अरे बाळ किती रडत होतं. आता पारितोष म्हणतो, काय? तेव्हा भूमी म्हणते, हो पण बघ आता बाळ कसं शांत झोपलं आहे. तेव्हा पारितोष बघतच राहतो. पारितोष अमोलीला म्हणतो, कळलं का, ती अशी चोर पावलाने नाही आली, तिने फोन केले होते. आणि पारितोष फोन बघतो तर खरंच भूमीचे त्यावर खूप सारे मिस कॉल्स असतात. पारितोष अमोलीला म्हणतो, असं तिला डायरेक्ट चोर ठरवून मोकळी होऊ नकोस तू. अमोलीला राग येतो. अमोली रागाने तिथून निघून जाते. भूमी आकाश भूमीला म्हणतो, चल भूमी, आणि तिच्या हाताला धरून घरी घेऊन येतो. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.